मकर संक्रांती हा सूर्याचे उत्तरायणात होण्याच्या खुशीत साजरा केला जाणारा एक महान सण आहे. शास्त्रानुसार या दिवशी केलेले दान कधीच संपत नाही. या दिवशी लोक स्नान, दान आणि पूजा करतात, ज्यामुळे विशेष लाभ होतो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजा सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. हा उत्सव दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीला येतो. यावर्षी 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाईल. या दिवशी गंगा स्नान करून दान केल्याने साधकाला सौभाग्य प्राप्त होते. 14 जानेवारी रोजी पुण्यकाल सकाळी 9 वाजून 3 मिनिटांनी ते सायंकाळी 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी महापुण्यकाळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटांनी ते 10 वाजून 48 मिनिटांपर्यंत असतो. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य उत्तरायणाच्या दिशेने म्हणजेच मकर राशीपासून उत्तर दिशेला जातो, म्हणून या सणाला उत्तरायणी असेही म्हणतात. या दिवशी पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवासह अनेक लोक भगवान विष्णूची पूजा करतात. पूजेशिवाय मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी पवित्र नदीत स्नान करणे आणि गरजू लोकांना दान करणे हे फलदायी मानले जाते. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी वस्तूंचे दान केल्याने जीवनातील सर्व संकटे, दुःख, वेदना आणि संकटांपासून मुक्ती मिळते. जीवनात आनंद येतो. शास्त्रानुसार या दिवशी दान केल्याने अनेक जन्मांचे फळ मिळते. धार्मिक मान्यतानुसार उत्तरेला देवांची दिशा मानली जाते आणि दक्षिण ही दानवांची दिशा मानली जाते. या दिवशी स्वर्गाचे दरवाजे उघडतात आणि देवतांचा आरंभ सुरू होतो. जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टींचे दान करावे जेणेकरून सूर्यदेव आणि शनिदेवाची कृपा मिळू शकेल. साधारणपणे लोक फक्त तीळ, गूळ आणि खिचडी दान करतात, परंतु तुम्ही या 6 गोष्टींचे दान करून आनंद मिळवू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी दान करा. असे म्हटले जाते की या दिवशी खिचडी दान केल्याने घरात सुख शांती येते. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी खाणे ही देखील खूप महत्त्वाची गोष्ट आहे, पण जर तुम्ही खिचडी दान केली तर ते खूप शुभ मानले जाते. या दिवशी डाळ आणि तांदळाची खिचडी खाणे आणि त्याचे दान करणे खूप शुभ आहे. खिचडी दान करायची असेल तर काळी उडीद डाळ मिसळून खिचडी तयार करून दान करा. कच्च्या खिचडीचे दान करायचे असल्यास उडदाची डाळ, तांदूळ, हळद, मीठ आणि देशी तूप वेगळ्या भांड्यात ठेवून दान करू शकता. उडीद हे शनिदेवाचे प्रतीक असल्याने त्याचे दान केल्याने शनिदोष दूर होतो. मकर संक्रांतीला एक म्हण आहे, तिल चटके दिन अटके. म्हणजेच या दिवशी तीळ फोडले जातात, तिळाचे लाडू खाल्ले जातात आणि तिळाचे इतर पदार्थही खाल्ले जातात. पण त्याचबरोबर तीळ दान करणे हे देखील मोठे दान आहे. तिळाचा संबंध शनिदेवाशी आहे, त्यामुळे तीळ दान केल्याने शनिदोष दूर होतो. असे म्हणतात की कोपलेल्या सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांचा पुत्र शनिदेवाने काळ्या तिळाचा वापर केला होता. त्यामुळे या दिवशी तिळाचे दान करणे शुभ मानले जाते.
तीळ आणि गूळ दान करणे देखील विशेष मानले जाते. त्यांचे दान केल्याने सन्मान आणि आर्थिक लाभ देखील होतो. मकर संक्रांतीला मीठ दान करणे शुभ मानले जाते. म्हणून मीठ दान केल्याने सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो आणि वाईट काळ टळतो. शिवपुराणानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी वस्त्रदान करणे हेही श्रेष्ठ दान मानले जाते. असे केल्याने तुम्ही निरोगी राहाल. तुम्हाला कोणताही आजार असेल तर कपडे दान केल्याने त्रास कमी होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाच्या वस्तू जसे की काळी चादर, काळे कपडे दान करू शकता. त्यामुळे तुमच्या जीवनातून राहूचा प्रभावही दूर होईल. तूप दान केल्याने सुद्धा शरीर निरोगी राहते. यासोबतच देवी महालक्ष्मीचा आशीर्वादही मिळतो. शुद्ध तुपाचे दान केल्याने गुरु तुमच्या करिअरला नवी उंची आणि गती देईल, तर गुळाचे दान केल्याने शनिदोष आणि गुरुदोष दूर होतात आणि मोक्षप्राप्तीचा मार्गही मोकळा होतो. मकर संक्रांतीला धान्य दान करणे देखील शुभ मानले जाते. जर तुम्ही 7 प्रकारचे धान्याचे कोणत्याही गरीब व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला दान केले तर माता अन्नपूर्णा प्रसन्न होते. तुमच्या घरात कधीही धान्याची कमतरता भासणार नाही. ज्यांना संपत्तीची इच्छा आहे परंतु खूप प्रयत्न करूनही ते मिळत नाही, त्यांनी मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ, दूध आणि दही दान करावे. असे केल्याने तुम्हाला लक्ष्मी देवीचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुमच्या सर्व पैशासंबंधीच्या अडचणी दूर होतील. मकर संक्रांतीच्या दिवशी मोहरी, तांब्याचे भांडे दान करणे देखील शुभ मानले जाते. असे केल्याने तुम्हाला मान मिळेल. धन्यवाद.